नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी ताईच्या प्रमुख मागण्या, मदतनीस थेट नियुक्ती, मासिक पेन्शनबाबत काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रमुख मागण्या: दिलेल्या आश्वासनानुसार सेविका मदतनीसांना पूर्ण 5,000 व 3,000 रुपये मानधन वाढ द्या. प्रोत्साहन भत्त्याचे मानधनात रूपांतर करा. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार ग्रॅज्युटी लागू करा. दिलेल्या आश्वासनानुसार मासिक पेन्शन योजना लागू करा. उच्च न्यायालयाच्या निकालानुसार 2022 पूर्वी लागलेल्या सर्व मदतनीसांची सेविकापदी थेट नियुक्ती करा. तोपर्यंत बाहेरून भरती करू नका. 2 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या मदतनीस उपलब्ध नसल्यास बाहेरून भरती करण्याऐवजी 2 वर्षाच्या आतील मदतनीसांची थेट नियुक्ती करा. 60 वर्षे वय पूर्ण झालेल्या मदतनीसांना पदोन्नती नाकारू नका. सेविकांच्या मुख्य सेविकापदी पदोन्नतीसाठीचे निकष बदलून जुन्या सेविकांना 2002 GR नुसार 10वी पास व 55 वर्ष वयोमर्यादेचे निकष लावून संधी उपलब्ध करून द्या. उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार सेविका मदतनीसांच्या बदलीचे धोरण निश्चित करा. या मागण्या मंजूर करून घेण्यासाठी मोठ्या संख्येने सहभागी व्हा. आपले विनीत M. A. Patil, Shubha Shamim, Dilip Utane, Kamal Parulekar, Bhagwan Deshmukh, Jeevan Surude, Jayashree Patil.